जानेवारी दोन हजार सव्वीस ह्या दिवशी आहे मकर संक्रांती आणि वार आहे बुधवार. तर ह्या दिवशी आपल्याला विशेष करून दानधर्म मोठ्या प्रमाणात केले जातात, कारण मकर संक्रांत दिवशी जेवढा आपण दानधर्म करतो तेवढा आपल्याला पुण्यफळ हे मिळत असतं. मकर संक्रांती हा दिवसच दानधर्म करण्यासाठी विशेष मानला गेला आहे. पण काही वेळेला आपल्याकडनं काही अशा गोष्टी आपल्या घरातून या दान केल्या जातात. तर ह्या वस्तू कोणत्या आहेत की ज्या आपल्याला मकर संक्रांत दिवशी चुकूनही आपल्या घरातून दान करायच्या नाहीत, किंवा जर तुम्ही ह्या वस्तू दान केल्या तर तुमच्या आयुष्यात अनेक अडथळे, प्रॉब्लेम येतील. शिवाय आपल्या घरातील माता लक्ष्मीसुद्धा आपल्यावर नाराज होऊन घरातून निघून जाण्याची शक्यता असते. यासाठी मकर संक्रांती दिवशी काही अशा ठराविक वस्तू आहेत की ज्या आपल्या घरातून दानाच्या स्वरूपात देऊ नयेत किंवा कोणी जरी किती जरी मागितल्या तरीसुद्धा ह्या वस्तू त्यांना देऊ नयेत. तर ह्या वस्तू कोणत्या आहेत या सर्व विषयी माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मिळेल. तर तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, नक्कीच सबस्क्राईब करा. चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. सर्व स्वामी सेवेकरांना श्री स्वामी समर्थ. तर तुमचं Priya -lifestyle या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. मकर संक्रांती हा दिवस नात्यामध्ये गोडवा निर्माण करण्याचा दिवस असतो आणि आपल्या हिंदू धर्मामधील नवीन वर्षाला जेव्हा सुरुवात होते त्या दिवसातील पहिला सण भोगी, मकर संक्रांत आणि किंक्रांत हे तिन्ही जे सण असतात ते आपण अगदी उत्साहाने साजरा करत असतो. पण मकर संक्रांती हा दिवस विशेषतः आपले जे पितृदोष असतात ते दूर होण्यासाठी दानधर्म करावं, कारण मकर संक्रांत दिवशी जेवढा आपण दानधर्म करतो तेवढा आपले पितृदोष कमी होतात, तेवढा आपल्याला सूर्यदेवांचा आशीर्वाद मिळतो, सूर्यदेवसुद्धा आपल्यावर प्रसन्न होतात. यासाठी मकर संक्रांत दिवशी न चुकता दानधर्म नक्कीच करावे. पण काही वेळेला आपल्याकडनं नकळत अशा चुका होतात की आपल्याला काही गोष्टी दानाच्या स्वरूपात द्यायच्या नसतात हे माहिती नसतं, किंवा आपण एखादी जर व्यक्ती आपल्या घरी जर गरजू व्यक्ती आली तर आपण ह्या वस्तूंपैकी एखादी वस्तू तिला लगेच देऊन टाकतो. पण त्या वस्तू माहिती असणे खूप गरजेचं आहे, कारण आपल्याकडनं जर अशा चुका झाल्या तर आपल्याला अनेक प्रकारे ह्याचे वाईट परिणामसुद्धा भोगावे लागतात. तर ह्यासाठी तुम्हाला सांगते की मकर संक्रांत हा दिवस नात्यामध्ये गोडवा निर्माण करण्याचा दिवस आहे. आपण या दिवशी दुरावलेले नातेसंबंध जे असतात ते एकमेकांना तिळगुळ देतात आणि आपण हा सण अगदी उत्साहाने आणि जल्लोषाने साजरा करत असतो. या दिवशी आपण तिळाचे लाडू, तिळाच्या वड्या तसेच तिळगुळ हे पदार्थ एकमेकांना देत असतो. मकर संक्रांती दिवशी आपण सूर्यदेवांना सुद्धा जल अर्पण करायचं आहे, म्हणजे अर्घ द्यायचा आहे. तर यामुळं काय होतं तर आपल्याला सूर्यदेवांचे आशीर्वाद मिळत असतात आणि ज्या वेळेला आपण सूर्यदेवांना अर्घ देत असतो त्यावेळेला त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पांढरे तीळसुद्धा मिक्स करायचे आहेत आणि आपल्याला सूर्यदेवांना अर्घ द्यायचा आहे. तर ज्याप्रमाणे बघा आपण मकर संक्रांत दिवशी काही विशेष गोष्टीसुद्धा करत असतो, विशेष सेवा करतो, विशेष कामं करत असतो की ज्याचं आपल्याला फळ चांगलं मिळावं यासाठी आपण चांगली कामं करत असतो. पण मकर संक्रांत दिवशी बघा काही वेळेला ना आपल्याकडनं काही अशा वाईटसुद्धा गोष्टी घडत जातात. त्यामुळं मकर संक्रांत दिवशी आपल्याला काही गोष्टी आपल्याला करायच्यासुद्धा नाहीत, म्हणजे आपल्या घरातून आपल्याला काही वस्तू दान करायच्या नाहीत. तसेच आपल्याला त्या दिवशी कोणत्या अशा वस्तू खरेदी करायच्या आहेत की ज्यामुळं आपल्याला ह्या मकर संक्रांतीचं फळ मिळेल आणि आपण ज्या वस्तू त्या दिवशी विशेषतः खरेदी करतो त्या वस्तूंमध्ये वर्षानुवर्ष वाढ होत जाईल आणि आपल्याला जे हे येणारं नवीन वर्ष आहे म्हणजे आलेलं वर्ष आहे बघा ते सुख समृद्धीचं प्रत्येक कामामध्ये यश घेऊन प्रत्येक कामामध्ये प्रगती होईल. यासाठी सुद्धा मकर संक्रांत दिवशी मी तुम्हाला ज्या वस्तू सांगणार आहे त्या वस्तूसुद्धा तुम्ही नक्कीच खरेदी करा. त्या वस्तूमधली तुम्हाला एक जरी वस्तू खरेदी करणं शक्य झालं तरीसुद्धा मकर संक्रांत दिवशी नक्की खरेदी करा. संक्रांती दिवशी आपल्याला ह्या वस्तू आहेत बघा, ह्या तीनच वस्तू आहेत, पण त्या आपल्याला आपल्या घरातून दानाच्या स्वरूपात द्यायच्या नसतात. तर मकर संक्रांत दिवशी आपल्याला कोणत्या वस्तू द्यायच्या नाहीत, तर पहिली वस्तू आहे बघा तेल. तेल हे आपल्याला मकर संक्रांत दिवशी दान करायचं नाही. तुमच्या घरी जर एखादी गरजू व्यक्ती आली किंवा शेजारची एखादी व्यक्ती आली आणि तिनं जर तुमच्याकडं तेल म्हणजे तिला जर तेल हवं असेल तर तुम्ही तुमच्या घरामधलं तेल देऊ नका. तुम्हाला जर दानाच्या स्वरूपात जर तेल दान करायचं असेल तर तुम्ही एखाद्या दुकानातून एखादी तेलाची पिशवी किंवा विकत तेल आणा आणि ते तेल तिला देऊ शकता. पण घरामधलं तेल दान करायचं नाही आपल्याला त्या दिवशी. घरामधल्या अशा काही ठराविक वस्तू आहेत त्या आपल्याला दान करायच्या नाहीत. झाडूसुद्धा आपल्या घरातला कोणालाही द्यायचं नाही, कारण झाडू हे एक माता लक्ष्मीचं प्रतीक असतं आणि झाडू आपल्या घरातली दरिद्रता, वाईट शक्ती, नकारात्मकता ही दूर करत असते. आपल्या घरामध्ये जो पण बघा साचलेला कचरा असतो आणि त्या कचऱ्यामध्ये असते नकारात्मकता, खूप जास्त प्रमाणात कचऱ्यामध्ये नकारात्मकता असते आणि आपल्या घरातली सर्व नकारात्मकता, वाईट शक्ती, वाईट जो कचरा असतो तो सर्व बाहेर टाकण्याचं काम हे माता लक्ष्मी म्हणजेच झाडू करत असतो. आणि झाडू हा हिंदू धर्मामध्ये माता लक्ष्मीचं प्रतीक आहे. यासाठी मकर संक्रांत दिवशी जर चुकूनही तुम्हाला जर कोणी झाडूची मागणी केली तरीसुद्धा आपल्या घरातला झाडू कोणालाही देऊ नका. त्याच पद्धतीने आता दुसरी गोष्ट आहे बघा की मकर संक्रांती दिवशी बघा आपण मकर संक्रांती दिवशीपासून आपण हळदी कुंकवाचा कार्यक्रम करत असतो. प्रत्येक सुवासिनी महिला नवीन वर्षातला पहिला सण आहे म्हणून आपल्या घरामध्ये हळदी कुंकवाचा कार्यक्रम ठेवते. मकर संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकवाचा कार्यक्रम हा आपण आपल्या घरामध्ये करत असतो. हळदी कुंकवाचा कार्यक्रम केल्यानंतर आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन होत असते. आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येते, आपल्या घरामध्ये शांतता निर्माण होते, आपल्या घरातील प्रत्येक कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीला प्रत्येक कामामध्ये यश येत जाते आणि माता लक्ष्मीसुद्धा आपल्यावर प्रसन्न राहते. यासाठी आपण मकर संक्रांती दिवशी हळदी कुंकवाचा कार्यक्रम करतो. पण काही वेळेला बघा महिलांकडून ह्या चुका होत असतात की जेव्हा ते हळदी कुंकवाचा कार्यक्रम करत असतात त्यावेळेला जे वाण देत असतात त्या वाणामध्ये त्यांच्याकडनं काही चुका होतात, म्हणजे त्यांच्याकडनं चुकीच्या वस्तू या वाणाच्या स्वरूपात सुवासिनी महिलांना दिल्या गेल्या जातात. तर त्या वस्तू कोणत्या? तर आपल्याला वाणामध्ये प्लॅस्टिकच्या वस्तूंचा वापर करायचा नाही. कोणत्याही प्रकारची तुम्हाला प्लॅस्टिकच्या वस्तूंचं वाण हे कोणत्याही महिलेला द्यायचं नाही. किंवा धारदार शस्त्र ते असतात बघा, म्हणजे चाकू अशा पद्धतीचं वाण जे असतं, म्हणजे चाकूसारखे धारदार शस्त्र असतात, ते सुद्धा आपल्याला वाणाच्या स्वरूपात द्यायचे नाहीत. तर ह्या वस्तू ज्या आहेत बघा, त्या वस्तू आपल्या घरातून द्यायच्या नाहीत आणि कुणालाही दान करायच्या नाहीत. ह्या गोष्टी माहिती असणं खूप गरजेचं असतं, कारण नवीन वर्षातला पहिला सण असतो आणि काही वेळेला आपल्याला नवीन वर्षातला पहिला सण म्हटल्यानंतर काही चुका करायच्या नसतात आणि ह्या चुका आपल्याकडनं होत असतात आणि ह्याचे वाईट परिणाम आपल्याला भोगावे लागतात. यासाठी आपल्या घरातून ह्या तिन्ही वस्तू किंवा हे वाणसुद्धा तुम्हाला ह्या पद प्रकारचं द्यायचं नाही महिलांना. ह्या गोष्टी लक्षात ठेवा आणि तुम्ही मकर संक्रांतीचा सण अगदी जल्लोष आणि उत्साहाने साजरा करा. आता आपल्याला कोणत्या वस्तू दानाच्या स्वरूपात द्यायच्या नाहीत हे मी तुम्हाला सांगितलं, पण मकर संक्रांत दिवशी आपल्याला दानधर्म करायचा आहे आणि दानालाच खूप महत्त्व आहे. तुम्ही ह्या वस्तू सोडून तुम्हाला जे इच्छा असेल ते तुम्ही दान करू शकता. बाकीचे खूप असे वस्तू आहेत बघा, अन्नदान करू शकता, वस्त्रदान करू शकता. तुम्ही तुम्हाला जी वस्तू वाटेल ती तुम्ही यथाशक्ती इतरांना देऊ शकता, कारण या दिवशी जेवढं दान धर्म करणार तेवढं आपल्याला पुण्य मिळतं, तेवढं आपल्याला आपल्या पितरांचा आशीर्वाद मिळतो, आपल्यावर सूर्यदेव प्रसन्न होतात, शनिदेव प्रसन्न होतात. यासाठी आपल्याला ह्या दिवशी दानधर्म नक्कीच करायचा आहे. तर आता ह्या दिवशी आपल्याला कोणत्या वस्तू खरेदी करायच्या की ज्यामुळे वर्षानुवर्ष त्या वस्तूंमध्ये आपल्याला वाढ निर्माण होईल बघा. तर आपल्याला ह्या दिवशी ना तुम्ही तांब्याच्या ज्या वस्तू असतात त्या मोठ्या प्रमाणात खरेदी करू शकतात. आता तांब्याचा ग्लास तुम्ही खरेदी करू शकतात किंवा तांब्याच्यामध्ये तुम्ही तामण असतं बघा, जे तांब्याचं असतं ते खरेदी करू शकता. तांब्याचा तांब्यासुद्धा तुम्ही ह्या दिवशी खरेदी करू शकता. ह्या दिवशी तुम्ही ज्या वस्तू खरेदी करणार त्या वस्तूंमध्ये वर्षानुवर्ष वाढ होणार, तुम्हाला कशाची कधी कमतरता निर्माण होणार नाही. तर तुम्ही ह्या दिवशी ना सुवासिनी महिलांसाठी तुम्ही एखादी साडी खरेदी करू शकता, त्यामध्ये तुम्ही हिरव्या कलरची साडी खरेदी करू शकता किंवा तुम्ही ह्या दिवशी जोडवे खरेदी करू शकता, हिरव्या बांगड्या खरेदी करू शकता. अशा पद्धतीनं टिकली किंवा कुंकूसुद्धा तुम्ही ह्या दिवशी खरेदी करू शकता. जे आपल्याला जेवढं साज शृंगाराचं सामान खरेदी करता येईल तेवढं करा, कारण या सामानामध्ये वर्षांभर वाढ होत जाते. तर तुम्ही अशा पद्धतीनं तुम्हाला जे शक्य होईल ते सामान नक्कीच खरेदी करा. वर्षानुवर्ष ह्या वस्तूंमध्ये वाढ निर्माण होते आणि तुम्हाला कशाची कधी कमतरता निर्माण होण्यासाठी सुवासिनी महिलेने प्रत्येक महिलेनं या दिवशी ह्या वस्तूंपैकी एक वस्तू तरी नक्कीच खरेदी करा. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नक्कीच सबस्क्राईब करा. भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. पण सर्व स्वामी सेवेकरांना श्री स्वामी समर्थ.